आपल्या महाराष्ट्रामधला अहिल्यानगर जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्ह्यामधला नेवासा तालुका आणि या नेवासा तालुक्यामध्ये गोदावरी नदीच्या काठी वरखेड नावाचं गाव आणि याच गावामध्ये लखाबाईचं म्हणजेच लक्ष्मी आईचं भव्य असं मंदिर आहे, अतिशय भव्य. आता या ठिकाणी यात्रा चालू झाली देवी लखाबाईची. चार ते पाच लाख भाविक त्या ठिकाणी लखाबाईच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी आलेले आहेत. आणि अनेक भक्तांच्या मनामध्ये प्रश्न येतो, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि वरखेडची लखाबाई एकच आहे का हो? आणि एकच आहे असं अनेक भक्त म्हणतात. अनेकांच्या मनामध्ये प्रश्न उभा राहतो की कोल्हापूरच्या महालक्ष्मीला नारळ सुद्धा चालत नाही, परंतु वरखेडच्या लखाबाईला हजारो बकरी कापली जातात, हजारो कोंबडे कापली जातात, वेडाचा बळी त्या ठिकाणी दिला जातो. याची सगळे रहस्यमय माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणणार आहोत. आणि वरखेड या ठिकाणी लखाबाई म्हणजेच आपली लक्ष्मी आई कशी प्रकट झाली, सुंदर अशी माहिती जाणणार आहोत. आपली कुलमाता आहे ना, संपूर्ण विश्वाच्या धनाची मालकीने. हा व्हिडिओ आपण पाहिला, शेवटपर्यंत ऐकला तर आपल्या आईची कौतुकाची थाप आपल्या पाठीवरती अवश्य राहील, यात शंका नाही.